नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. आज घेऊन आलो IGL कंपनीचे बूमरँग. याविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर Shree Agro कृषी सेवा केंद्र या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, IGL बूमरँग हे तुमच्या कांदा पिकासाठी अतिशय महत्त्वाचं प्रोडक्ट आहे, जे तुमच्या कांदा पिकातील जी रेजिस्टन्स पॉवर आहे, म्हणजे तुमची प्रतिकारकारक क्षमता आहे, ती वाढवण्याचं काम करते अगेन्स्ट फंगल डिसीज. म्हणजे ज्या बुरशींचं प्रमाण किंवा ज्या बुरशी तुमच्या रोपावर रोपावर किंवा कांदा पिकावर येणाऱ्या आहेत त्यांच्या विरुद्ध प्रतिकारकारक क्षमता वाढवण्याचं काम काम हे बूमरँग प्रोडक्ट करत असतं. अतिशय एक नंबर प्रोडक्ट आहे मित्रांनो. त्याबरोबरच प्रतिकारकारक क्षमता वाढतच नाही, त्याबरोबरच तुमच्या पातींची मान बनवण्याचं काम देखील करत असतं मित्रांनो. आणि सोबत तुमच्या कांद्याला पीळ पडणे, पिवळापणा अशा अनेक समस्यांवर एकमेव औषध आहे मित्रांनो, जे नैसर्गिकरित्या कांद्याची पॉवर वाढवून प्रतिकारकारक क्षमता वाढवतं. असं नाही की आल्यानंतर आपल्याला स्प्रे करायचंय. हे तुम्ही चाळीस ग्रॅम प्रतिपंप कोणत्याही बुरशीनाशकासोबत किंवा कोणत्याही कोणतीही फवारणी घेत असताना त्यामध्ये चाळीस ग्रॅम प्रतिपंप वापरा मित्रांनो. रिझल्ट बघा, त्यानंतर विश्वास ठेवा. आयजीएलचं बूमरँग विसरू नका, नाव एकच फक्त आयजीएलचं बूमरँग. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हे हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, माझ्याशी संपर्क साधा, आपल्याला घरपोच मिळून जाईल. धन्यवाद.